हॅलो, नमस्कार मंडळी. तर बऱ्याच घरामध्ये अशी माणसं आहेत ज्यांना आठवड्यातनं 2-3 वेळा तरी मटण लागतं किंवा नॉनव्हेज बाकी कुठलं पण. तर इथे आमच्या घरी आज मटण आणलं होतं आणि हे मटण अर्धा किलो आहे. मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर मसाला बनवण्यासाठी इथे मी 1 चमचा धने, 1 चमचा तीळ पांढरे आणि 1 चमचा जिरं आणि आपली भाजलेली डाळ म्हणजे फुटाणे म्हणतो आपण त्याला, हे सगळं घेतलं आहे. आणि एक कांदा भाजून घेतला आहे, सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे, आलं, लसूण आणि कोथिंबीर ह्या सगळ्याचं मी वाटण करून घेतलं आहे मिक्सरमध्ये. तर मटण हे चुलीवर बनवणार आहे, त्यासाठी चुलीवर मी भांडं ठेवले, भांड्यामध्ये तेल घालून कांदा परतून घेतला आहे. आणि तुम्ही हवं तर हळद, मीठ आणि आलं लसूण पेस्ट लावून मटणला म्हणजे लावून ठेवू शकता एक 15-20 मिनटं. तर इथे थोडं लेट आणलं होतं आणि जेवणाला वेळ पण झाला होता, तर मी मीठ हळद वगैरे काय लावून ठेवलं नव्हतं. डायरेक्ट भांड्यामध्येच हळद मीठ टाकून आणि 2 ग्लास गरम पाणी टाकून छान असं मटण शिजवून घेतलेलं आहे. तर मटण नेहमी गरम पाणी टाकूनच शिजवून घ्यायचं, थंड पाणी टाकायचं नसतं, त्याची चव तशीच राहते आणि मटण लवकर पण शिजतं त्यामुळे. तर इथे मी झाकण ठेवून एक 15 मिनटं मटण शिजवून घेतलं आहे. ते भांड्यात मटण म्हणजे डायरेक्ट भांड्यात शिजवलं होतं, त्यामुळे चेक करता येतं आपल्याला की मटण शिजलं की नाही. तसं कुकरमध्ये कसं होतं, शिट्ट्या काढल्यानंतरच समजतं की मटण शिजलं की नाही ते व्यवस्थित. तर इथे मी एक 15 मिनटं मटण शिजवून घेतले आणि एका साईडला म्हणजे एका भांड्यात दुसऱ्या काढून घेतलं आहे शिजलेलं मटण आणि त्याच भांड्यामध्ये मी फोडणी दिली. तर चुलीवरची भांडी कशी काळी होतात ना आणि आपल्यालाच घासायची आहेत, तर म्हटलं कशाला डबल डबल भांडी काढा, तर मी त्याच भांड्यामध्ये फोडणी दिले. तर इथे तेल घेतले, एक 3 चमचे तेल घेतलं होतं, मोठे 3 चमचे, आणि त्याच्यामध्ये आपण वाटून घेतलेला मसाला घेतला आहे, तो तेल सुटेपर्यंत परतून घेतला आहे छान असा. आणि घरगुती लाल तिखट एक 3 चमचे, हळद एक अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ टाकून हे छान असं परतून घेतलं. हे पण तेल सुटेपर्यंत परतून घेतले. आणि मी आलं लसणाची पेस्ट विसरली होती, त्यामुळे मी इथे ह्या मसाल्यामध्ये ॲड केले आणि शिजून घेतलेले जे मटण होतं ते ॲड केले. तुम्हाला हवं असेल म्हणजे रस्सा कुणाला आवडतो कुणाला नाही आवडत, तर आमच्या घरी जास्त रस्सा कुणाला आवडत नाही, तर मी असं ग्रेव्ही टाईपमध्ये मटण बनवले, जास्त पातळ पण नाही आणि जास्त थिक पण नाही, असं म्हणजे म्हणतात ना सुकं मटण अशा टाईपमध्ये नाही, थोडीशी ग्रेव्ही ठेवली. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 1 ग्लास पाणी टाकू शकता, पातळ मटण किंवा रस्सा असं जास्त हवा असेल तर. चुलीवर बनवलं होतं त्यामुळे एक नंबर लागत होतं मटण आणि चुलीवरच्या जेवणाला तोडच नसते, म्हणजे कशालाच नसते अशी चव चुलीवरच्या जेवणाला जशी असते तशी. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.